राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर केला आणि खरी शिवसेना शिंदेची असल्याचं म्हटलं. यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेससोबत विधानसभा अध्यक्ष निकाल देणार. दरम्यान शिवसेनेच्या निकालाबाबत पत्रकारांनी अजित पवारांना प्रश्न विचारला. मात्र या प्रश्नांवर अजित पवार माध्यमांवर चांगलेच भडकले.
अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे? त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगा? पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
स्पीकर समोर आला.
इतक्यादा तुम्ही XYZचं नाव घेता आणि म्हणता ते असं असं म्हणले, ते तसं म्हणले, मला काय घेणं देणं?
राज्यात काल एक मोठा निर्णय झाला आहे, राजकीय निर्णय, किंवा विधानसभा अध्यक्षांनी अपात्रतेच्या आमदारांच्या संदर्भातला निर्णय दिला. तुमची त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेली नव्हती.
काय प्रतिक्रिया त्याच्या
तुमची आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावरती? विधानसभा अध्यक्षांनी
जो निर्णय दिलाय तो तुम्ही जसा ऐकलाय तसा मी ऐकलोय.
तुम्हाला काय वाटतंय, निर्णय योग्य आहे, अयोग्य आहे?
काय नाही, जे न्यायाधीश असतात, ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असते, त्यांचा दिलेला निर्णय हा आपण योग्य समजतो.
अनेकांचं इंटरप्रिटेशन होतं शरद पवारांचं की सर्वोच्च न्यायालय.
मला बाकीच्यांचं काय इंटरफेशन होतं त्याचे मला काही घेणं देणं नाही, मी माझ्यापुरतं बोलत असतो. कशा करतो बाबा? अहो, आमचं सरकारच चाललेलं आहे तर अभिनंदन करा आणि अमकं करा, काय कारण आहे? अहो, सरकार तर चालूच आहे, त्याच्यामुळं आम्ही कधी अभिनंदन करायचं ते माझं मी ठरवीन ना, तुम्ही कशाला मला सांगता? फुकटचे मला पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट सांगतो, तुम्ही मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका.
दादा, तुमची याचिका स्पीकर समोर आली.
मला जे वाटतं ते मी बोलत असतो. आत्ता मी फक्त आणि फक्त तुम्ही दुपारपासून इथं थांबला होता, मला माझ्या कोणी सांगितलं की पत्रकार मित्र थांबलेले आहेत, मी गाडीत बसून निघालेलो होतो, कारण मला मुंबईला लगेच जायचं आहे. उद्या सकाळी 8 वाजता 8:30 वाजता CM साहेबांचा टेक ऑफ आहे. मी देवेंद्रजी त्याच विमानामध्ये आहे, त्याच्यावर तेही काम आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. पण तुम्ही थांबलाय तर साधारण 36 जिल्ह्यांच्या बद्दलचा काय आढावा काय नाही ते सगळं सांगण्याच्या करताचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कशा मिटिंग झाल्या, काय काय झालं हे सगळी पार्श्वभूमी सांगितलेली आहे. इतर पालकमंत्री म्हणून तुम्ही जी काही माझ्या लक्षात आणून दिलं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं, ते मात्र मी किंवा काही हे लागलेले आहेत, बोर्ड लागलेले आहेत किंवा फ्लेक्स लागलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलेलं. मी आता गाडीत बसलो की लगेचच CPला फोन करून दोन CP आणि एक SP या तिघांना पण त्या बाबतीमध्ये सांगेन. आणि मी नेहमीच सांगत असतो, कुणी राज्यकर्ते असले तरी कुठल्याही राज्यकर्त्यांना आपल्या आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावीच लागते. ती चांगली राहण्याच्या करताच प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आता तुम्ही प्रत्येक आपल्याला इतक्यादा, म्हणजे माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे, इतक्यादा तुम्ही XYZचं नाव घेता आणि म्हणता ते असं असं म्हणले, ते तसं म्हणले, मला काय घेणं देणं आहे? त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलंय. मी माझी मतं तुम्हाला सांगायला बसलोय. मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला तुम्हाला बसलोय. बाकीचे आता एवढे मोठे चॅनल, एवढे सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, एवढ्या मोठ्या maharashtraमध्ये अनेक जण कुणीतरी बोलणार, काहीतरी करणार. काही काहींना तर रोज वाचाळवीर तर आपल्याकडे भरपूर आहे. रोज वाचाळवीरांना काही ना काही स्टेटमेंट केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही. आता त्या प्रत्येक वाचाळवीरांच्या करता उत्तर देणं हे काय माझं काम नाही. मग तुम्ही म्हणाल ते काम कुणाचं आहे? ज्या त्या पक्षांच्या प्रवक्त्यांचं आहे, ते ते त्या पद्धतीने उत्तर देतात. किंवा ज्यांना अशा प्रकारची माहिती घेतल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर लगेच त्याला काउंटर उत्तर देणं समाधानाचं वाटतं, ते ते उत्तर देतात. मला कामामध्ये रस आहे. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलंय की मी सकाळपासून जे काम करायला सुरुवात करतो, आपला जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील, आपल्याला ज्या काही पदाची संधी मिळालेली आहे त्या संधीच्या माध्यमातून लोकांचे अनेक अडचणी असतात. कधी तुमच्यासारखे पत्रकार मित्र काही गोष्ट लक्षात आणून देत असतात, कधी आमच्या कामामध्ये लक्षात येतं की इथं इथं असं केलं पाहिजे.